ते उकर असेल बघ त्याच्यामध्ये, ते निघालं ना तर मग निघाल बाहेर. हां बरोबर, ते लय लांब असणार आहे बरं का.
नाही ना, ओढते नाही, पकड बॅग बसले.
<laughs> वड ना, बरोबर आहे, निघणार आहे आता ते.
थांबाव जरा.
हा निघणार आहे, निघणार. बसतील का कढईमध्ये आपल्या? हो, <laughs> आता पडली होती कढई.
Audio Jungle.
आता जास्त भेटत नाही रे. कुठे आहे ना? दोनच घेऊ इथं बघा.
उशीर काढला बघ ना कसं.
तर बघा मित्रांनो, हे अशी बिळं शोधायची आपल्याला या झाडांच्या खोडांमधून. बघा इथं बिळ आहे इथं, हे बघा असं उकीर काढलेलं ना, हे बघा. आणि एकदम मोठं उकीर आहे मित्रांनो, हे बघा. तर हे आता खोदायचं आहे आपल्याला आणि याच्यामधून खेकडे भेटतील. इकडे पण आहे बघ, या साईडला एक, या साईडला एक.
मोठं आहे पण बाजूला त्याच्या मुळांवरतीच आहे ते सगळं. एकमेकांना हे आहे का? आहे बघू दे.
ते एकच बिळ आहे रे, ते इकडे ते म्हणतात नाही का बारीक आहे, ते इकडं इकडं जोडलेलं आहे ते डायरेक्ट असं.
हा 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 ते फक्त उशीर काढलेला असतो ना.
हा लय लांब आहे रे हे सगळं गाव इथे एकदम जबरदस्त. हात बघ असे किती जातो.
हा ना,
<laughs>
आणि मला थोडी ना पकडते ना तशी.
मग काय पकडायचे तुला, मी आता एकच पकडणार फक्त. आहे का ना, थांब ना, येते ना हातामध्ये, आतमध्ये लय रे,
हाय का? बघू दे किती मोठं आहे ते.
ते नाही मोठी, बारीकच आहे.
हा अयो, कोपऱ्यापर्यंत हात जातो. बघू द्या.
हे बघ <laughs> जबरदस्त. आणि पहिल्यांदा मित्रांनो असा हात घालून आहे ना खेकड बाहेर काढले. मोठी नाही, मीडियम साईजचे, पण मस्त एक नंबर. लय ताकद लय तरी.
जाईल.
एक नंबर. तर चला आता मी पकडले एक. आशिकाला पकडायला आहे दादा.
मी थोडी एवढं मोठा ना.
पकडणार ना असंच जमल का?
हा मग तुमच्यापेक्षा मोठे पकडते.
काय बोलतोय? हा काय, चला आता असेच खेकडे पकडून घेऊयात मित्रांनो. काय करतोय रे?
अशा पकडते बघ.
आहे का तिथं? हा जबरदस्त मोठे असणार बरं असे मिळतात.
हम्म.
अजून एक आहे का त्या साईडला? हे बघा मित्रांनो, इथं सुद्धा एक बीळ आहे चांगलं मोठं, आणि या साईडला पण आहे.
एक उकीर आणलं.
चांगलं उकीर काढलं बरं का तिथं. एकदम मऊ माती का नाही?
हम्म.
ते दोन्ही बिळं एकच असू शकतात बरं का, असे काही एकत्र डायरेक्ट खोद असे पूर्ण.
ते कळत नाही ना का
हां हां, खोद खोद.
मोळ्याला येते ना.
मुळे आता पण मऊ आहे एकदम जागा. परे आई काय करते का? हा <laughs> खेकडे पकडते ना.
खालचे
हा, दोन बिळ आता तिथे ना.
किती लांब जाते ते हात.
हा ना, काढ काढ माती बाहेर काढ. हा, ते उकर असे का बघ त्याच्यामध्ये, त्याचं ते निघालं ना तर मग निघालं बाहेर. हां बरोबर,
देवा
मोठी खेकडा असणार बघ त्याच्यामध्ये. हां भेटते का नाही? किती वेळ झालं अशी का?
पप्पा किती मोठा मासा उडालाय.
हा
मोठी हो, मला हात तर नीट पकडायला पाहिजे ना.
लागले का नाही हातामध्ये? आले का नाही?
हाय.
हां
तुले मोठा मासा उडालाय.
हां बघ ना, निघत असेल तर काढ की.
नाही ना निघत,
हां
चावायची नाही तुम्हाला, मी देईल सोडून.
हां सोडू नको, तिकडे खोल पाणी डायरेक्ट.
लय मोठी आहो.
हा शपथ, जबरदस्त खेकडे भेटले बघा मित्रांनो. अरे कसली आहे अशी का?
हा ना, हा ना,
हा एक नंबर. हा तुला भीती कशी वाटली ना? अरे हा हा काय <laughs> जबरदस्त खेकडे भेटले बघा मित्रांनो, एक नंबर.
मला भीती नाही वाटत. साईज बघा ना केवढी.
हा कसली आहे साईज?
देऊ का?
हा दो ना, दो दो.
कसली साईज डायरेक्ट.
नादा जबरदस्त मोठी खेकड पकडले मित्रांनो असे का नाही. आणि वाटलं नव्हतं एवढी मोठी खेकड काढील अशी का बाहेर. आणि साईज बघा.
हात टाका बरं.
हा <laughs> गप, मस्त करू नको.
आता मला बोललं की मग
गप बाबा. आता पिशवी बारीक पडायला लागली आपली.
हो हा ना, मोठे वाले तेवढ्याच मोठे असणार आहे वाटतं ना.
हा एवढे मोठे भेटेल बाबा. हां तू म्हणतो ते ना इकडे जास्त मोठे मोठे खेकडे असणार आता.
लोक नाही इकडचे पकडत नाही खेकडे.
काय गाणं आहे का ग? आहे तिकडं. ती आपण बघितली ती एकदम बारीक वाटत होते आणि जेव्हा आपण काढले तेव्हा किती मोठे निघाले. ते काय होत आहे आतल्या साईडनं पाण्यातून जो बिळ आहे ना तो मोठा असतो अशी का. हे जे पान आहेत ना मित्रांनो, या पानांच्या आतमध्येच जे खेकडे आहेत ना ते लय मोठे मोठे आहेत एकदम, आणि ते आहेत ना दिसून येते नाही, त्याच्यामुळं लोकांनी पकडले नाही. आता कुठं गेलो, कुठं आहे?
हे तर आहे ते बिळ आहे हे
हां हा रे मोठं बिळ आहे रे.
मोठं बिळ आहे, लईच मोठं आहे हे.
तर हे बघा मित्रांनो, इथं पण आशिकाने एक बिळ शोधून काढले खेकडीचं. तर चला आता बघूयात इथं भेटते का.
हे जरा
तर आशिकाला आहे ना लय खेकडी पकडायला आणलं की असं असतंय, सुरुवातीला फक्त पकडून दाखवायचे कसे पकडायचे, लगेच हे करते ते, अजिबात घाबरत नाही पकडायला. बघ ना तरी आका बिळामध्ये हात घालते ना तेवढा आका. <laughs> काय का ना आहे का नाही मग?
आले हातामध्ये पण कुड्यात नुसतं थांब. किती हात घालायला
हा ना पूर्ण हात गेले बघा मित्रांनो. <laughs> आणि भेटते का नाही? हां
आले हातामध्ये,
आले? हा
जाते हो मध्ये मध्ये जातील.
हा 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 काय बाबा? हा अरे बारीकच आहे रे, एवढं मोठं बिळ होत.
बारीक आहे, शिंगडा पण नाही.
हा हा ते तोडला का काय तू? हा ना, हा धु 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 चांगले धुवून दाखवू. हा तर एवढी मेहनत घेतली मित्रांनो, पण ठीक आहे, भेटले आपल्याला एक मीडियम साईजचे आहे.
बापरे, जावायची
का नाही मीडियम साईजची भेटली. चला तर 2-3 खेकडे आपण पकडलेत मित्रांनो, 2-3 खेकडे भेटले का. तर आता दुसऱ्या लोकेशनला जाऊयात. इथं आहे ना लय एकदम मऊ माती आणि लय खेकडे आतमध्ये होतं, त्याच्यामुळं जास्त खणायला लागते. तर दुसऱ्या लोकेशनला जाऊयात आता, बघू तिकडे भेटते का. ए चला.
इथं भेटेल बरं का, इथं भेटेल.
असू शकते, असू शकते या साईडला. इकडे असे झाड आहेत ना, हां हे झाड आहेत ना याच्यामध्ये.
जरा गवत पण आहे झाडामध्ये ते राहतच, त्याच्यामध्ये फक्त जाईल ना पकडायला.
कुठे इथं असं कोपऱ्याला बघ ना, असेल एखादी तर. इथं पण आहे वाटतं, या ग्लासाच्या तिथं.
लय भिजायला लागते सारखं भिजाय.
हे किती बिळे, मोठं बिळे डायरेक्ट.
हा केवढं मोठं बिळ हे हे तर दिसतं ना का तुम्हाला?
हा ते बिळे. हां हे किती आतमध्ये बिळे हा, हा एकदम मोठं बिळे.
हे थांबा बरं का. ए परिसर ग.
तर इथं बघूयात मित्रांनो. हा तर बघा या साईडला इकडं आतमध्ये बिळे मित्रांनो, एकदम मोठं बिळे. बघूयात आता हे खोदून बघूयात.
ती वल्ली होती ना, वल्ली होती त्याच्यामुळे मला लवकर आले तिकडची खोदायला. हे जरा वाळू आहे ना, वाळू टाईप आहे. हा
लय मोठं बिळे रे,
आतमध्ये बी आहे.
हो ना, निघायला पाहिजे बाकी काय नाही. हा करू सर बाळा माग सर.
हा आणि पूर्ण वाळू आहे ते, वाळू आहे ना.
हा हा ना,
बाळा सर लागेल तुला. माझं हृदय ना बरं का खणायचं.
तो लय घाबरत आहे रे हृदय.
तू माशांना घाबरत आहे.
<laughs> तो माशाला घाबरत आहे खेकडीला.
हे तर खेकडे.
खेकडी कधी पकडणार? कधी कधी ना असे काय तिथलं खेकडी पकडून नेलं ना तर मग आहे ना दुसरी नाही का, दुसरे खेकडे त्याच्यामध्ये जातात ना बिळामध्ये. ती लय लांब असणार आहे बरं का, लय लांब असणार आहे रे अशी. अरे सगळं भुसभुशीत आहे ना एकदम.
नाही तेवढी मेहनत घ्यायचं ना असंच पिल्लू, मग काय करायचं.
अरे बाबा तसंच होत आहे ना. मग किती अर्धा तास गेला माहिती आहे का तिथं.
मगाशी किती थकले मी मग, तेच ना.
हां बरेचशी खणलंय मी. किती मोठं बिळ पडलंय बघा मित्रांनो. हां हा वाळू आहे ना त्याच्यामुळं असणार पण त्याचे चांगले खेकडे असे का.
वाळू आहे का त्याच्यामुळं
हां
एवढं हात जाते म्हणलं अजून
काय ग, काय होतंय?
दिसते बघा आता जरा.
हा का सर बरं. अरे हा हिला होय लय मोठी अशी का.
<laughs> कशी पकडणार ते? सरा तुम्ही साईडला नका व्हिडिओ घेऊ.
थांब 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 सर, थांब जरा एक मिनिट. हां पकड पकड पकड.
मला ते काढायची कशी बाहेर.
आईला नाही मग मेहनत घेतल्याच फायदा. हा <laughs> चावल चावल चावल. ते बिळ आहे ना आपण ऍक्च्युली पग मोठं खोदलंय अशी का, त्याच्यामुळं ती भर निघाली तशी.
हा मग ते किती परत आहे, तेच ना.
हा थांब थांब एक मिनिट थांब, मला बघू दे.
आता तिकडे बीळ नाही आतमध्ये, आतमध्ये बीळ नाही आता. एवढं काढलंय पाण्यापासून
जबरदस्त मोठी बघा मित्रांनो आतमध्ये खेकड. आणि पकडूयात, बाहेर काढूयात आता.
तर काय बाहेर.
नीट काढ बरं अशी का, नाही तर चावल.
हा दे ग बरं गज दे इकडं, गज दे बरं, दे बरं इकडं गज.
हा चावल लय मोठी.
मला इथं मदत करू लागा बरं थोडी.
हा एकदम मोठी आहे अशी का.
हा हा आणि तिला मी पक्की खवळले,
वड वड बाहेर. हा ना,
कशी चिपकून बसले बघा.
हा ना, चांगली मोठी आहे रे, एक नंबर. हा हा पकड ना इकडल्या साईडनं हात घाल, नाही लगेच बरोबर भेटेल अशी का. हा वरून हात घाल, घाल वरून आता असं काहीतरी वड.
तुम्हाला सगळ्या गोष्टी सोप्या ओढ मग काय.
अरे आई परे काय ग तू सर, आईला ही पोर ना सर बाजूला हो पळ.
हा हा धर धर.
आता नाही ना ओढते नाही पकड बॅग बसली.
<laughs> ओढ ना, बरोबर आहे, निघणार आहे आता ते.
थांबाव जरा.
हा निघणार आहे, निघणार आहे.
निघणार आहे.
मग धरले की आता मागून बरोबर तशी धरले ना मग नाही जात कधी.
बापरे
ते याच्यात अडकले. एकच नंबर हा नाद.
केवढी ते.
<laughs> भारी भेटले अशी का, एक नंबर.
बापरे
हा साईज कसली आहे पण हा, जबरदस्त साईज आहे मित्रांनो, एक नंबर भेटले.
असल्याच मिळाल्या दोन आहे ना आधीचे.
हा हा दुसरी ही मोठी दुसरी दोन दाखव बरं ना, चांगले दोन घे बरं. एक नंबर भेटले हा पण अशी काही का नाही.
खायला त्यांना ग इकडं सगळं हिरवं हिरवं.
एकच नंबर. अरे कसली आहे ती शिंगडे काय वाटले बघ ना.
आता खवळले ते.
हा शिंगडे काय वाटलं तिच्या. एकच नंबर भेटले. चला हां घेतो ना वर, पार पाण्यात गेली तू खाली.
आता मला वर घ्यायचं खेकड झालं का झालं.
ये ये तिकडे, हात दे हात दे हात दे. हां ये वर चल.
थांबा तुम्ही.
आले का? हां गज घे आपला चल. मस्त मोठे मोठे भेटले ना सगळे.
हे बघ.
बाकी 2-3 आहेत ते. अरे हा बरेच लय पकडले, 7-8 झालेच ना
7-8 नसतील एवढ्या, 6-7 असतील पण सगळी मोठी साईज आहे.
नसतील? 6 7 7 किती पकडले? 1 2 5 6 7 असतील काय ना बा.
7-8 हा शिंगड्या आहे त्याला
हां एक नंबर. चला मित्रांनो खेकडे तर आपल्याला भेटलेत कालवणापुरते.
पण लईच मोठे तर आपल्या इकडे नसतात एवढे आहे ना.
हां एक नंबर नाही एवढं मोठ्याला नाही भेटते. तर मित्रांनो मस्त खेकडे भेटले आपल्याला. मेहनत तर घेतली कारण आम्ही सकाळी साधारण 9-9:30 वाजेपासून आलतो आणि आत्तापर्यंत आपल्याला फक्त 7-8 खेकडे भेटल्या. तर चला फायनली भेटल्या आता एवढ्या मेहनत करून. आणि आता जाऊयात. गाडी आपण एकदम असे नदीच्या कडेला आणले मित्रांनो, जिथपर्यंत रस्ता होता तिथपर्यंत. आणि तिथंच आता आपण रेसिपी बनवूयात मस्तपैकी. एकदम जबरदस्त असं लोकेशन आहे मित्रांनो, बघू शकताय. असं वरच्या साईडला नदीच्या कडेला असं जंगल आहे आणि इथं आपण जागा केली. तर बघा अशी काही फाटे पण आणून टाकलेत आता,
हे बघा याने नीट करून ठेवलं, पाणी आणायला गेले ते पण मस्तपैकी त्याची आता.
एकदम मोठे मोठे ना.
हां पातळ भाजी करू बरं का थोडी.
थोडं दोन घेतो. मस्त मोठे मोठे ना, मोठे मोठे.
हे कशी नदी आहे ना ग, नदीमुळं मग इकडं कोणी एवढं शक्यतो येत नाही.
बघा आता मस्त दोन घेतल्या. आता साफ करूयात मित्रांनो. मस्त दोन घेतल्या कारण आपण मातीमधून काढले होते ना जास्त. एक नंबर भरलेले आहेत मित्रांनो खेकडे. हे बघा म्हणजे मोठे तर आहेतच पण भरलेले सुद्धा आता. आणि या खेकड्यांचं कालवण आहे ना एक नंबर होत आहे मस्तपैकी. आता जाळ सुद्धा झालेलं आहे मित्रांनो आणि आता कालवण करायला रेडी अशी का नाही का बनवते का.
बनवते ना.
आणि खेकडे पण मस्तपैकी आपण साफ करून घेतलेले आता. हां टाक, तेल टाकून घेतले बघा.
असे का नाही बघा मस्तपैकी पेस्ट करून आणले. काय आणले ना ते? अयो अयो लय गरम झाले ते. ही कसली पेस्ट आहे?
कांदा, लसूण, कोथिंबीर, आणि
हा, खोबरं,
खोबरे, लसूण.
ओके. तर मित्रांनो सगळं मिक्स करून आणलं होतं मिक्सरमध्ये, घरूनच तयारीमध्ये आलते अशी का.
हे
वाटण जे आपण टाकलेलं मित्रांनो शिजायला ते आता मस्तपैकी शिजले. आता त्याच्यामध्ये मसाले टाकूयात आपण. ना ना काय करायचं, मसाले टाकायचे ना?
मसाला टाकते ना थोडं तळून
हां टाक बरं. हां तर बघा आपण घरून आणलेले जे मसाले आहेत मित्रांनो सगळे मिक्स आहेत त्याच्यामध्ये. ते मसाले आपण एकदम टाकले बघा.
इकडे 3, 2, 1, 2,
चला मसाला लाल लाल झाला मित्रांनो, चांगला शिजलेला आहे. आणि आता खेकडे टाकून घेऊ त्याच्यामध्ये. बसतील का कढईमध्ये आपल्या? हो आता पडली होती कढई. नीट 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 आणा,
पडणार नाही.
नाही पडणार तरी पण पकड व्यवस्थित. <laughs> हा ना. तर खेकडे सुद्धा आपण मस्त टाकून घेतलेत मित्रांनो. आणि मसाल्यामध्ये थोडंसं पाणी घालूयात आणि आता शिजवून देऊयात. तर फायनली मित्रांनो आपलं कालवण शिजलेलं आहे आणि आता बघूयात उचकून कसं झालंय ते.
एवढं भारी नाही.
एकच नंबर हा, जबरदस्त कालवण झालेलं आहे मित्रांनो. आणि एक नंबर असं तोंडाला पाणी येतंय डायरेक्ट. तर चला आता जेवायला बसूयात, मस्तपैकी भात आणि खेकडे खाऊयात. हे चला चला हृदय, चला बसा, चला बसा, घ्या जेवण, चला बस परत जेवायला बस.
हा बस तिथंच बस. हां वाढ वाढ वाढ.
बस पापा पशी.
एक एकच फक्त बस होणार आहे का ना?
लय मोठे <laughs> ताटात नाही वाटत.
हा <laughs> हा एकच ना बरं. <laughs> हृदयला का? हे बघा एक नंबर वाढून घेतले. परूला दिलं नाही, परूला मी फोडून देतो आता. शिंगडे मस्तपैकी दिलेले आहेत बघा आम्हाला. आणि एक नंबर खेकड्याचं कालवण सुद्धा झाले असणार आहे. तर बघूयात आता, खाऊन बघूयात कसं झालंय. खा बरं ना, कसं झालंय बघ बरं.
तोंड बाजला.
<laughs> तोंड भाजलं मग गरम आहे म्हटलं, तोंड भाजणारच ना, मला सांगते गरम आहे. तर चला खाऊन घेऊयात मित्रांनो. चला आता वाढून सुद्धा झाले आणि बघूयात कसं झालं. ए कसं झालंय बघ ना एकदा.
मस्त झाले.
जबरदस्त झाले, जबरदस्त जबरदस्त रसा झाला मित्रांनो, जबरदस्त म्हणजे एकच नंबर. आणि एक नंबर शिजल्या सुद्धा खेकडे. आणि खूप दिवसानंतर असं नदीला एक नंबर असं सगळ्या फॅमिलीसोबत खेकड्यांचा रसा आणि भात खाऊयात. तर चला मित्रांनो, भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या सगळे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूयात लवकरच अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या सगळे. Bye bye.